का सृष्टी fashion designing मध्ये आपले अगदी मनापासून स्वागत. आता बघा आपण ही जी छोट्या मण्यांची लाईन आहे ही पूर्ण कंप्लीट केलेली आहे, तुम्ही बघू शकताय. आणि आता आपण मोठा मणी घेत आहोत की जो आपला पाच नंबरचा मणी आहे. तर हे जे वर्क करतो ना आपण मन मोठ्या मण्यांचं, तर हे एका वेळेस एकच मणी टाकायचा, म्हणजे फिनिशिंग व्यवस्थित येते. सुई आहे ना एकदम मण्यांच्या जवळ न्यायची, म्हणजे धागा जो आहे ना वर आपण जो काढतो तर तो छोटा घ्यायचा.
हे का म्हणे
आणि जर तो आपण धागा मोठा घेतला ना तर मग मणी आहे ना लूज बसतो आणि फिनिशिंग व्यवस्थित येत नाही. तर त्यामुळे आणि मणी पण टाकताना आहे ना आपण मोठा मणी टाकत असलो तो एक टाकायचा आणि छोटे मणी दोन टाकायचे. जर ते जर आपण जास्त गॅप घेतला ना तर मग कपड्याला खालचा धागा व्यवस्थित पकडत नाही आणि मणी आहेत ना वरच तरंगतात बघा, आणि मग फिनिशिंग येत नाही. आणि त्यामुळे काय होतं, एखादा जर मणी निघाला तर मग पूर्ण मणी पण निघून येतात. तर त्यामुळे प्रत्येक मण्याच्या तिथे आपण खाली बघा असं करायचं आणि एका वेळेस एकच मणी घेतलेला आहे. तर तुम्ही हे जे आहे ना बेसिक, हे तुम्हाला प्रॉपर समजायला पाहिजे. म्हणजे काय होतं, आपण मण्यांची जी लाईन आहे ना ही झाली की मग आपण छोट्या मण्यांची लाईन घेत घेतलेली आहे. म्हणजे पहिले आपण काय केलेलं आहे, जो आपला गोल्डन थ्रेड आहे ना त्याने दोन लाईन घेतलेले आहे. मग आपण छोटे मणी घेतलेले आहे शुगर बीट्सच्या सा साईजचे. त्यानंतर मग आपण हा चार नंबरचा मणी वापरलेला आहे आणि त्यानंतर मग बघा छोटे मणी घेतलेले आहेत परत. तर आपण ह्या तीन लाईन झाल्या की आपल्याला मग अशी डिझाईन घ्यायची आहे. तर त्या डिझाईनमध्ये आपण तर इथे बघा आपले एका साईडला आहे ना मोठ्या मण्यांची लाईन निघालेली आहे. तर आपण आता इथे पहिले मोठ्या मण्यांचं जे आपलं तेवढंच निघालेलं आहे ना तर ती तेवढी लाईन कंप्लीट करून घेऊया. कारण मी तुम्हाला आधीच सांगितलं की एक जर मणी निघाला तर त्याच्यासोबत बघा एक पाच सहा मणी निघून येतात. तर त्यामुळे आपण काय करायचं, तिथे आपण मणी जरी निघाला ना तर पाच सहा मणी काढल्यानंतर पहिले एंडची नॉट मारून घ्यायची आणि इकडच्या साईडला पण दोन तीन मणी काढून एंडची नॉट मारून घ्यायची. म्हणजे मग आपल्याला इथे जे आपली मणी निसटलेले आहेत ते आपल्याला परत तेवढे कंप्लीट करून घेता येतात. आता आपण बघा छोट्या मण्यांची लाईन इथपर्यंत कंप्लीट करून घेऊया. मग त्यानंतर ही लाईन कंप्लीट करून ती कंटिन्यू करून घेऊ गोल गळा. अशा पद्धतीने आपला हा गोल गळा झाला की याला आपल्याला परत डिझाईन घ्यायची आहे. तर त्या प्रत्येक डिझाईनमध्ये आपल्याला मोत्याचा वापर करायचा आहे. तर आपली डिझाईन ही आहे ना अजून इनकम्प्लीटच आहे. आता आपण जो पुढचा व्हिडिओ असेल आपला तर ही डिझाईन आपण पूर्ण करतानाचा घेऊया. त्यानंतर बघा आपलं गळा झाला की मग आपण स्लीव्ज घेणार आहोत. तर आपलं अशा पद्धतीने हा ब्लाऊजचा जो आहे म्हणजे पूर्ण गळा आणि स्लीव्ज असं हे पूर्ण आपलं वर्क होणार आहे.
तर एक लक्षात ठेवायचं, एका वेळेस एकच मणी टाकायचं.
त्यानंतर आपण मग काही मोराची डिझाईन वगैरे घेऊया की ज्या आपल्याला frenchknotनी टिकली वर्कनी करायची आहे. तर अजून आपण असे भरपूर काही डिझाईन शिकणार आहोत. अशाच नवनवीन डिझाईनसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका नवनवीन अपडेटसाठी. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण हा गळा जो आहे ना हा कंटिन्यू करणार आहे. तोपर्यंत धन्यवाद.